नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्रावण महिन्यामध्ये घरच्या घरी सत्यनारायण कसा करावा, अगदी तुम्हाला एक करायचा असेल पाच, सात, नऊ, अकरा आणि एकवीस, तुमच्या ह्याच्यावर आहे की तुम्हाला किती करायचे आहेत, या सगळ्यांचे नियम काय आहेत, अगदी छोट्यातील छोट्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. रोज ह्या ज्या सुपाऱ्या असतात समोर त्यांना स्नान घालायचं का, मूर्ती उचलायची का, मग आपण फोटो दररोज पुसण्यासाठी उचलू शकतो का, बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण रोज उचलू शकतो का, त्याच्यावर अभिषेक करायचा का, पाणी कधी बदलायचं, पानं कधी बदलायचे, रोज काही शिऱ्याचाच नैवेद्य दाखवायचा का, अगदी छोट्यातील छोट्या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. आणि मी सुद्धा म्हणजे ट्राय करणार आहे की या नारळी पौर्णिमेपासून, आता येणारी जी पौर्णिमा आहे रक्षाबंधन, तेव्हापासून मी परत एकशे आठ सत्यनारायण करायला सुरुवात करेल असा माझा विचार आहे. कारण याच्या अगोदर मी मागच्या वर्षी धोंड्याच्या महिन्यामध्ये सुरुवात केली होती एकशे आठ सत्यनारायण करण्यासाठी, माझे ते पूर्ण झाले, आता परत करण्याचा माझा विचार आहे. तर सत्यनारायणाचं व्रत तुम्ही तुमच्या घरामध्ये बरकत नाहीये, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाहीये, किंवा तुमच्या पतीची नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये, किंवा माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर धनधान्याने माझं घर भरून राहावं यासाठी सुद्धा, संतान प्राप्तीसाठी, विवाहासाठी, कोणतंही मंगल कार्य घरात व्हावं यासाठी, स्वतःचं घर व्हावं यासाठी, किंवा जगाच्या पाठीवर तुमची जी कोणती इच्छा असेल, दरिद्रता दूर करणारं व्रत आपण या सत्यनारायण व्रताला म्हटलं तरी सुद्धा काही हरकत नाही, एवढं महत्त्वाचं हे व्रत आहे. आणि करण्यासाठी अतिशय साधं सोपं, काही तामझाम नाही, काही नाही. मी तुम्हाला खूप साध्या पद्धतीने सांगेल, ज्या पद्धतीने मी इझिली केलं होतं ना त्याच पद्धतीने मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सत्यनारायण श्रावण महिना सुरू आहे, तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. कारण बऱ्याच वेळेला प्रश्न येतो की ताई कोणत्या दिवशी करू, कारण इतर वेळेला आपण दर महिन्याला करतो तेव्हा पौर्णिमेच्या दिवशी करतो, मग या श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण कधी करायचा, तर तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता जर तुम्हाला एकच सत्यनारायण करायचा असेल तर. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त पाच, सात, अकरा, एकवीस सत्यनारायण करायचे असतील तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी वाटेल मला सुरू करायचे आहेत त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. आता तुम्ही समजा एकवीस सत्यनारायण करण्याचा संकल्प केला किंवा एकावन्न, एकशे आठ सत्यनारायण करण्याचा संकल्प केला तरी सुद्धा चालेल. श्रावण महिना संपल्यावर सुद्धा तुमचं हे व्रत चालू राहिलं तरी सुद्धा चालेल. ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सुरुवातीला संकल्प करायचा की तुम्ही किती सत्यनारायण करणार आहात आणि कशासाठी करणार आहात. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. सत्यनारायणाला आपण सुरुवात केली. आता त्यानंतर तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल, जिथे तुम्हाला पूजा उचलायची गरज पडणार नाही, हलवायची गरज पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे.
तुम्ही जेवढे सत्यनारायण करण्याचा जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस तुम्हाला जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे ती पूजा मांडणी उचलता येणार नाही. सकाळी पूजा मांडणी करायची, रात्री उचलायची का, असं जमणार नाही. जेवढ्या दिवसांचा संकल्प आहे तेवढे दिवस तुमचं तेवढ्या दिवसाचे जे सत्यनारायण आहेत ते सत्यनारायण करून शेवटचं उद्यापन होईपर्यंत तुम्हाला पूजा मांडणी उचलता येणार नाही. क्लिअर कट आणि स्पष्ट भाषेत सांगितलं, कारण मी सांगितलं तरी सुद्धा कॉमेंटमध्ये तेच विचारतात, म्हणून मी परत सांगितलेलं आहे. ही पूजा मांडणीची गोष्ट क्लिअर झाली. त्याच्यानंतर प्रश्न येतो तो म्हणजे जर तुमच्याकडे बाबा जागा वगैरे नसेल तर देवघराच्या आजूबाजूला तिथेच कुठे छोटीशी पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल. पण इथे तुम्हाला ही व्हिडिओमध्ये अशी दिसते तर एवढी पूजा मांडणी बसेल एवढी तरी जागा तुम्हाला किमान हवी आहे. मी इतर पारायणाला कसं सांगते की चला देवघरासमोर ग्रंथ ठेवा, आपण पारायण करू शकतो, पण याला तसं नाही. सत्यनारायणाला पूजा मांडणी ही करावीच लागणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करा आणि पूजा मांडणी ते जेवढ्या दिवसाचा संकल्प आहे तेवढ्या दिवस तशीच ठेवायची आहे. आता ज्या दिवशी आपण जेवढे दिवस सत्यनारायण करणार आहोत तर उपवास करायची गरज नाही. प्रत्येक महिन्याचा आपण पौर्णिमेला सत्यनारायण करतो तर तो संध्याकाळी आपण प्रदोष काळी करतो सूर्य मावळल्यानंतर, पण हे आपले रोजचे सत्यनारायण आहेत, संकल्पयुक्तचे सत्यनारायण आहेत. मी जेव्हा केले होते बघा एकशे आठ, तर मी प्रदोष काळामध्ये संध्याकाळीच केले होते, कारण मी हाऊस वाईफ आहे, मला ते शक्य होत होतं की दररोज संध्याकाळी करायचं. पण तुम्ही वर्किंग आहात किंवा लहान मुलं, अजून काही तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळी करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी सत्यनारायण केला तरीही चालेल, किंवा सकाळपासून प्रदोष काळापर्यंत तुम्हाला ज्या वेळेत जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सत्यनारायण केला तरीही चालेल. पण जेवढा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस ट्राय करा, प्रयत्न करा की एकच वेळ तुम्ही पाळाल. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी केला तर जोपर्यंत जेवढे संकल्प आहेत तर सकाळीच करा, संध्याकाळी केला तर संध्याकाळीच करा. हा, एखाद्या दिवशी काही प्रॉब्लेम वगैरे आला तर काही हरकत नाही, आपण इकडे तिकडे करू शकतो. पण आज सकाळी केला, उद्या दुपारी केला, परवा संध्याकाळी केला असं करू नका. कारण जेवढी आपण कन्सिस्टन्सी व्यवस्थित, जागा तीच, वेळ तीच, अगदी मनोभावे करतो ना, तेव्हा त्या जागेला त्या आपल्या एनर्जीची सवय झालेली असते आणि आपलं काम जे आहे ते खूप लवकर होत असतं. त्याच्यामुळे टायमिंग जो आहे तो पाळण्याचा प्रयत्न करा. आता जेवढे सत्यनारायण करायचे आहेत तर हे सत्यनारायण करत असताना पूजा मांडणी कशी करायची, एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्याच्या भोवती रांगोळी काढायची, चौरंगाच्या पाटाच्या खाली एखादं स्वस्तिक काढायचं, हळद कुंकू त्याच्यावर टाकून घ्यायचं, पाट चौरंग त्यावर ठेवायचा, एखादं लाल वस्त्र अंथरायचं, त्यावर सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा. इथे प्रश्न येतो की ताई आमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो नाही. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे जा, अगदी पन्नास साठ रुपयाला तुम्हाला छोटासा फोटो मिळून जाईल. कारण सत्यनारायण आपण करतोय तर सत्यनारायण भगवानांचा फोटो आपल्या घरामध्ये असायलाच हवा, त्याच्यामुळे सत्यनारायण भगवानांचा फोटो लागणार आहे. सध्या नाहीये, तुम्ही तो फोटो आणा, जेव्हा तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. पण सत्यनारायण भगवानांचा फोटो नाही याला ऑप्शन नाहीये, तो फोटो आपल्याला लागणारच आहे. सत्यनारायण भगवानांचा फोटो पाठीमागे ठेवायचा, त्याच्या समोर एक छोटीशी गव्हाची रास ठेवायची, अगदी ग्लासभर किंवा पाच मूठ सात मूठ असे अंदाजे जे शुभ आकडा असतात तेवढे आपण तांदूळ गहू घ्यायचे, त्याची रास ठेवायची. त्याच्यावर एक तांब्याचा तांब्या ठेवायचा, देवपूजेसाठी आपण जो तांब्या वापरतो तो ठेवायचा. तो जर तुमच्याकडे एक्स्ट्रा नसेल एवढ्या दिवस तिथे ठेवण्यासाठी तर तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालतो, पण तांब्याचा तांब्या घेतला तर अतिशय उत्तम. त्या तांब्याला पाच रेषा ओढून घ्यायच्या कुंकवाने, तो तांब्या ठेवायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. उष्ट वगैरे न केलेलं, स्नान वगैरे करून भरलेलं पाणी भरल्यानंतर त्या पाण्यामध्ये थोडंसं हळद कुंकू, एक सुपारी, एक फूल, एक रुपयाचं एक नाणं हे आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि तुम्हा तुमच्याकडे जर असतील आंब्याची पानं तर तुम्ही आंब्याची डहाळे त्यामध्ये ठेवू शकता, पाच पानं ठेवू शकता. किंवा तुम्हाला जर खाऊची पानं मिळाली, ज्याला नागवेलीची आपण पानं म्हणतो, तर ती पाच पानं त्याच्यामध्ये ठेवायची आहेत आणि त्याच्यावर एक ताम्हण ठेवायचं आहे. ताम्हण म्हणजे ज्याच्यामध्ये आपण देवांना स्नान वगैरे घालतो ना, इथे तुम्हाला फोटो दिसत आहे तसं ताम्हण. आता हे पण तुमच्याकडे तांब्याचं नसेल तर तुम्ही स्टीलची प्लेट ठेवली तरी चालेल. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जे बाळकृष्ण असतात ते बाळकृष्ण याच्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर समोर आता मागे आपण सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवला, समोर हा कलश मांडला, त्याच्या समोर दोन विड्याची पानं एकावर एक देठासहित याप्रमाणे तीन ठेवायचं आहे. एकावर एक दोन विड्याची पानं, एकावर एक दोन विड्याची पानं, एकावर एक दोन विड्याची पानं, म्हणजे सहा पानं आपल्याला ठेवायची आहेत. आणि त्या विड्याच्या पानाचं देठ जे आहे ते देवांकडे असावे, सत्यनारायण भगवानांकडे असावं, असं दोन दोन पानांचं एक करून तीन ठेवायचं. आता आपल्या जिथे आपण पूजा मांडणी करतोय तर आपल्या उजव्या हाताला जे आपण पानाचं जोड ठेवलं आहे नागवेलीच्या पानाचं, त्याच्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पांची म्हणून. मध्यभागी जे आपण विड्याचं पान ठेवलेलं आहे त्याच्यावर पण थोड्या अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची कुलदेवीची म्हणून. आणि लेफ्ट साईडला म्हणजे डाव्या हाताला जे आपण पान ठेवलेलं आहे त्याच्यावर थोड्या अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची वरुण देवतेची म्हणून. या पद्धतीने आता ज्या दिवशी आपण सत्यनारायणाला सुरुवात करणार आहोत तर त्या दिवशी प्रयत्न करा की आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं तुम्हाला मिळायलाच हवी, त्या दिवशी पाहिजेतच पाहिजेत. त्याच्यानंतर जर कधी नाही मिळाली तर मी पुढे तुम्हाला सांगते, पण पहिल्या दिवशी आणि जेव्हा शेवटचा आपला सत्यनारायण असेल उद्यापनाच्या दिवशी पानं, नागवेलीची पानं किंवा आंब्याची डहाळं ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला नागवेलीची पानं मिळाली नाही तर समोर जे आपण सुपारी ठेवण्यासाठी मी पानं सांगितले तिथे तुम्ही आंब्याची पानं वापरली तरी चालतील. आंब्याच्या पानाचं देठ जे आहे ते समोर करायचं आहे सत्यनारायण भगवानांकडे. आता पूजा करताना काय करायचं, आपला संकल्प झाला, पूजा मांडणी झाली, एक तुपाचा दिवा लावायचा, एक तेलाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पूजा करत असतो. तुपाचा दिवा तुम्हाला लावणं शक्य नसेल तर नाही लावला तरी चालेल, पण मी मात्र लावत होते म्हणून मी तुम्हाला सांगितलं. सुरुवातीला जी गणपतीची आपल्या उजव्या हाताची सुपारी आहे ती ताम्हणामध्ये घ्यायची, दुसरं एक ताम्हण घ्यायचं, परत दुसरं एक तांब्या भरून पाणी घ्यायचं. सत्यनारायण पूजेसाठी आपल्याला आपल्याला बसायला आसन घ्यायचं. आपण ही सुरुवातीची गणपतीची सुपारी आहे ती ताम्हणामध्ये ठेवायची. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः पाच वेळा अकरा वेळा म्हणून त्यावर पाणी घालायचं, पूजा करायची, त्याच्यावर अभिषेक करून घ्यायचा, गणपतीच्या सुपारीवर स्वच्छ पुसायची, परत त्या पहि राईट साईडचं उजव्या साईडचे जे पानं आहेत त्यावर ती सुपारी ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि एखादं जे कोणतं फूल असेल, लाल फूल असेल, दुर्वा असतील तर अतिशय उत्तम, नाहीतर जे कोणतं फूल असेल ते अर्पण करायचं आणि नमस्कार करायचा. त्यानंतर मधली सुपारी येते कुलदेवीची, ती परत सुपारी ताम्हणामध्ये घ्यायची, त्यावर ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः म्हणून पाच वेळा किंवा अकरा वेळा अभिषेक करायचा, परत जागेवर ठेवायची, हळद कुंकू फूल वगैरे अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचं, साखर नैवेद्य म्हणून ठेवायचा, समोर छोटीशी वाटीमध्ये ठेवायचा. त्याच्यानंतर लेफ्ट साईडची डाव्या हाताची सुपारी वरुण देवतेची, ती ताम्हणामध्ये घ्यायची, त्यावर अभिषेक करायचा, ओम श्री वरुण देवताय नमः, ओम श्री वरुण देवताय नमः म्हणून न स्वच्छ सुपारी पुसून घ्यायची, अभिषेक झाल्यावर पानावर ठेवायची, गंध अक्षदा फुलं धूप दीप लावून घ्यायचं आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आता ह्या तीन सुपारींची आपली पूजा झाली, गणपतीची, कुलदेवीची आणि वरुण देवतेची. त्यानंतर सत्यनारायण भगवानांचा मागचा फोटो घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना पण गंध वगैरे सगळं लावायचं, जागची जागेवर ठेवायचं, हार वगैरे त्यांना अर्पण करायचा जे काही असेल ते. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची, त्यांच्यावर अभिषेक करायचा. सत्यनारायण भगवानांची आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा, अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून त्या ताम्हणामध्ये तांदूळावर ठेवायची, त्यांना गंध पुष्प, परत सत्यनारायण भगवानांना आणि बाळकृष्णांना तुळशीपत्र आवर्जून, एक का होईना तुळशीचं पान आवर्जून अर्पण करायचं. ही झाली आपली सत्यनारायणाची पूजा. दररोज मी ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने पूजा करायची. बरेच जण काय करतात माहिती, पहिल्या दिवशी फक्त असं सुपारीला वगैरे अभिषेक करतात आणि दररोज फक्त हळद कुंकू अर्पण करतात आणि कथा वाचतात, झाला सत्यनारायण. अरे करायचं तर मनापासून करा, देवामध्ये पण शॉर्टकट म्हटल्यानंतर असं कसं जमेल. मी एवढे एकशे आठ सत्यनारायण केले, पण मी रोज त्या सुपाऱ्यांना गण गणपतीची सुपारी, कुलदेवीची सुपारी वरुण भगवानांची सुपारी, बाळकृष्णांची मूर्ती यांना रोज अभिषेक करत होती आणि रोजच्या रोज सत्यनारायण भगवानांना स्वच्छ पुसून घ्यायचं, परत जागेवर ठेवायचं, जुने फुलं दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचे सत्यनारायण करताना, परत दुसऱ्या दिवशी फुलं असतील तर अर्पण करायचे, नसतील तर गंध वगैरे लावायचं, दिवा वगैरे लावायचा या पद्धतीने. कारण करायचं तर मनोभावे बघा, देवाला तुमच्याकडून तुम्ही किती चांगली पूजा मांडणी करताय, किती फुलं अर्पण करताय, काय नैवेद्य करताय हे नाही, तुम्ही कोणत्या भावनेने पूजा करताय, किती चांगली तुम्ही पद्धतशीर पूजा करताय हे महत्वाचं आहे. म्हणजे अभिषेक सगळ्या सुपारींना, मंत्र, स्तोत्र हे महत्वाचं असतं. आपला भाव, आपली भक्ती महत्वाची असते. नुसतं मी फुलांचं डेकोरेशन करणार आणि रोज फक्त त्या सुपारींना चला फक्त हळदी कुंकू अर्पण करणार, मी एकशे आठ सत्यनारायण केले, असं चालत नसतं. बाकी बघा तुमचं तुम्ही करू शकता, तुम्हाला शॉर्टकट करायचं असेल तर, पण तसं नाही, आपण रोजच्या रोज अभिषेक करायचा आहे, कारण त्या सुपाऱ्यांमध्ये देवत्व येतं आणि जेवढं या पद्धतीने आपण व्यवस्थित करू तेवढा त्याचा जो लाभ आहे, जी अनु अनुभूती, अनुभव प्रचिती आहे ती आपल्याला मिळत असते. ही आपली पूजा झाली. या पद्धतीने दररोज पूजा करायची. पूजा झाल्यानंतर पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी आवर्जून शिऱ्याचा नैवेद्य बनवायचा आणि त्यानंतर दररोज तुम्ही फळाचा किंवा तुम्हाला जे काही एखादा गोड पदार्थ, मिठाई वगैरे तुम्ही घरामध्ये आणून ठेवली किंवा बनवली त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. अगदी साखरेचा दररोज दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. मी दररोज पहिल्या दिवशी मी शिरा केला होता, उद्यापनाच्या दिवशी शिरा केला होता आणि मी काय करायची दररोज साखर, एखादं फ्रूट वगैरे असेल त्याचा दाखवायची. पण प्रत्येक गुरुवारी, कारण गुरुवार आपण बृहस्पतींचा, विष्णू भगवानांचा वार मानतो, तर मी प्रत्येक गुरुवारी शिरा बनवायची. म्हणजे गुरु इतर दिवशी काही जे असेल ते, पण गुरुवारी मात्र मी आवर्जून शिरा बनवायची. तुम्हाला हे शक्य असेल गुरुवार आणि पौर्णिमेला शिरा बनवायची, तुम्हाला हे शक्य असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर जे सत्यनारायण व्रत कथेचं जे पुस्तक आहे, जो ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये जे सत्यनारायणाचे प्रा पाच अध्याय आहेत ते वाचायचे आणि मग आपण आरती करून नमस्कार करून आपलं आसन सोडायचं आहे. आता इथे सुद्धा प्रश्न येतो की सत्यनारायण व्रत कथेचं पुस्तक केंद्रातलं घ्यायचं का बाहेरचं घ्यायचं? काहीही हरकत नाही. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला केंद्र नसेल, तुम्हाला केंद्रातलं मिळत नसेल तर तुम्ही बाहेरचं पुस्तक घेतलं तरीही चालेल किंवा तिथलं घेतलं तरी चालेल. शेवटी काय, आपला भाव, आपल्याला कथा फक्त वाचायची आहे त्यातली, त्याच्यामुळे तुम्हाला जे अवेलेबल होईल ते व्रत पुस्तक जे आहे ते तुम्ही घेऊ शकता आणि ते पण ठेवू शकता. त्याला पण आपण गंध पुष्प वगैरे इथे अर्पण करू शकतो. आता जो प्रसाद ठेवलेला आहे आपण तो अर्धा तास एक तास तसाच तिथे ठेवायचा, त्यानंतर घरातील सर्वांनी तो खायचा. ह्या सत्य संकल्पयुक्त सत्यनारायणाचा प्रसाद दुसऱ्यांना, घराबाहेरचे जे लोक आहेत त्यांना खायला द्यायचा नाही, आपल्या घरातल्या मंडळींनीच तो खायचा आहे. हे सत्यनारायण करत असताना मध्ये तुम्हाला पिरियड्स आले तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा सत्यनारायण केला तरीही चालेल, ते सत्यनारायण आपण काउंट करू शकतो. तुम्हाला मध्ये सुतक वगैरे आलं तर स्टॉप करा. सुतक संपल्यानंतर तुमच्या मनातून का तुमच्या मनाला काय वाटतं, मला सुरुवातीपासून परत एक पासून करायचे तर एक पासून करा, पण तुमच्या मनाने तुम्हाला सांगितलं की नाही माझे वीस झाले होते आता मला एकवीस पासून कंटिन्यू करायचं आहे, तुम्ही तसं करू शकता. शेवटी कसं तुमचं मन तुम्हाला काय सांगतं, तुमचा भाव तुम्हाला काय सांगतो, महाराजांसमोर हा प्रश्न मांडा, महाराज तुम्हाला जे संकेत देतील तसं तुम्ही करू शकता सुतक जर मध्ये आलं तर. आणि हे पूर्ण संकल्प तुम्ही जेवढा केलेला आहे सत्यनारायणाचा तर तेवढे दिवस तुम्हाला नॉनव्हेज वर जे आहे तुम्ही खाऊ नका. आता तुम्ही खात नाही पण तुमच्या घरातले मंडळी खातात तर मग काय करायचं, त्यांना काय करायचं ते करू द्या, तुम्ही मात्र हे नियम पाळा. आणि तुम्हाला जर नॉनव्हेज बनवावं लागलं वगैरे तर नॉनव्हेज बनवल्यानंतर सत्यनारायण करू नका. तुम्हाला समजलं की आता आज रात्री मला घरात नॉनव्हेज बनवायचं, मग त्या दिवशी सकाळी सत्यनारायण करून घ्यायचा, असं काहीतरी ऍडजस्टमेंट करायची आणि आपली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी आपण रुजू करायची आहे. पण शक्यतो सगळ्यांनी जर पाळला नियम नॉनव्हेजचा तर अतिशय उत्तम आहे. कुठे तुम्ही गावाला वगैरे गेलात तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी सत्यनारायण केला तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. आता शेवटच्या दिवशी समजा तुम्ही एकवीस सत्यनारायण केले तर एकवीसव्या दिवशीचा सत्यनारायण करायचा. तुमच्या आजूबाजूला पाच लोक कोणी असतील प्रसादाला वगैरे त्यांना बोलवायचं, शिरा जास्तीचा बनवायचा, त्यांना नैवेद्य द्यायचा. एखादं जोडपं वगैरे तुम्हाला मिळालं नवरा बायको तर त्यांना बोलवायचं, त्यांना जीव घालायचं. ते जर नाही मिळालं तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं दत्त मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तर तिथे तुम्ही शिदा दान करू शकता. शिदा म्हणजे काय, तो कसा दान करायचा याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने शिदा दान करू शकता. मी स्वतः या पद्धतीने करते, कारण काय होतं ना की आपलं जेव्हा ह्याचं उद्यापन त्याचं उद्यापन तेवढे लोक येत नाही आपल्याकडे, तर मी काय करत असते सरळ त्या दिवशीचं जे माझं असेल पूजा वगैरे पारायण ते करून घेत असते आणि त्या दिवशी झालं तर त्या दिवशी, नाही तर दुसऱ्या दिवशी शिदा जो आहे मंदिरामध्ये दान करत असते. आणि त्यासोबत जी काही यथाशक्ती तुम्हाला अकरा रुपये, एकवीस रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये जी काही तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे तिथे तुम्ही दानपेटीमध्ये अर्पण करू शकता. या पद्धतीने साधं सोपं सुटसुटीत झालं आपलं सत्यनारायण व्रताचं उद्यापन. आणि तुम्ही जर एकच सत्यनारायण केला तर तुम्हाला उद्यापन करायची गरज नाही. श्रावणामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही एक सत्यनारायण करू शकता. बाकी तुम्ही पाच, सात, अकरा केले तर शेवटच्या सत्यनारायणाच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. आणि जो शिदा वगैरे तुम्ही मंदिरात देणार आहात तर शेवटच्या दिवशी काय करायचं, जेव्हा आपण पूजा वगैरे करणार आहोत तर तिथे एका ताटलीमध्ये तो शिदा काढून ठेवायचा, त्याच्यावर पण हळद कुंकू दक्षिणा तिथेच ठेवायची, नमस्कार करायचा. म्हणजे की हे मी माझं उद्यापन म्हणून देण्यासाठी ठेवलं आहे, तिथे त्याची पूजा करायची आणि मग आपलं झाल्यावर सत्यनारायण वगैरे आपण ते मंदिरामध्ये ठेवून यायचं. तर या पद्धतीने सत्यनारायण करायचं आहे. आणि हो, महत्वाचा प्रश्न राहिला, त्या कलशामधलं जे पाणी आहे तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दररोज बदलू शकता. मी काय करत होते माहितीये, मी दर तीन दिवसाला बदलत होते, कारण हे जे खाऊची पानं आहेत ना, नागवेलीची पानं तीन दिवस व्यवस्थित राहतात, पण चौथ्या दिवशी थोडीशी सुकल्यासारखी वाटतात. मग मी तीन दिवस हे जे पानं आहेत नागवेलीची, आतमधलं जे पाणी वगैरे आहे तसंच राहू द्यायची. आणि मग चौथ्या दिवशी परत दुसरे नागवेलीचे पानं आणले की मग ह्या सगळ्या सुपाऱ्या उचलायच्या व्यवस्थित. जी सुपारी गणपतीची गणपतीच्याच जागी ठेवायची, कुलदेवीची कुलदेवीच्याच जागी ठेवायची, वरुण देवतेची वरुण देवतेच्याच जागी ठेवायची. इकडची सुपारी तिकडे, तिकडची सुपारी इकडे करायचं नाही, कारण गणपतीच्या सुपारीमध्ये गणपती बाप्पांचं देवत्व आलेलं आहे, कुलदेवीच्या सुपारीमध्ये कुलदेवीचं देवत्व आलेलं आहे, वरुण देवतेच्या सुपारीमध्ये वरुण देवतेचं देवत्व आलेलं आहे. म्हणून त्या सुपाऱ्या मिक्स होऊ द्यायच्या नाही. तुम्ही काय करायचं, सुरुवातीला दोन पानं घ्यायची, गणपतीची सुपारी उचलायची, त्या जागेवर ते पानं काढून घ्यायचे जुने, त्या जागेवर दुसरे पान ठेवायचं, परत त्याच्यावर अक्षदा आणि ती सुपारी ठेवायची. म्हणजे काय होतं की इकडच्या तिकडे सुपाऱ्या होत नाही. या पद्धतीने सगळ्या सुपाऱ्या ठेवायच्या. आणि कलशातील पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकू शकता. घरामध्ये अगोदर थोडंसं शिंपडायचं, एखादं फूल वगैरे घेऊन उरलेलं पाणी तुळस सोडून दुसऱ्या झाडाला टाकायचं, दुसरं स्वच्छ पाणी घ्यायचं. कलशामध्ये जे एक रुपयाचं नाणं आहे, जी सुपारी आहे, आपण परत परत तीच वापरायची, फक्त पाणी दुसरं घ्यायचं, परत त्याच्यात हळद कुंकू, एखादं फूल आणि जो वापरलेलाच आपण सुपारी आणि एक रुपया आहे तो टाकायचा. या पद्धतीने पूजा जी आहे ती करायची आहे. रोज सगळ्या देवतांना स्वच्छ करायचं, नुसतं हळद कुंकू अर्पण करायचं, गंध अर्पण करायचं, त्यांच्यावर धूळ बसू द्यायची, सुपाऱ्यांवरती, मूर्तीवरती, फोटोवर, असं अजिबात करायचं नाही. करायचं आहे तर पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने करायचं. श्री स्वामी समर्थ.